फायनान्स एजन्सीचे एजंट असल्याचे सांगून वाहने अडवून लुटणाऱ्या टोळीच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी आवळल्या मुसक्या. मिरजेत फायनान्स एजन्सीचे एजंट असल्याचे सांगून वाहने अडवून लुटणाऱ्या चार जणांच्या टोळीच्या अवघ्या दोन तासात महात्मा गांधी चौक पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत पोलिसांनी विपुल किशोर भोरे, स्फूर्ती चौक सांगली, आलोक परशुराम वायदंडे राहणार तानंग, मयुरेश दीपक मोटे राहणार संजयनगर सांगली आणि राजू मनीष पडियार राहणार सर्वोदय पार्किंग यार्ड सोलापूर असे अटक केलेल्या चार जणांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की खाजगी फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट म्हणून भासवून फायनान्स असणाऱ्या वाहनांना त्यांच्या पार्किंग यार्डमध्ये अटकवून ठेवण्याची धमकी देऊन वाहन चालकाकडून पैसे व इतर वस्तू बळजबरीने लुटणाऱ्या व्यक्तीची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांनी महात्मा गांधी चौक पोलिसांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पुलाची शिरोली येथील शीतलकुमार बळवंत माने हे त्यांच्या बहिणीच्या उपचारासाठी मिरजेकडे येत असताना कोल्हापूर मिरज रस्त्यावर त्यांची दुचाकी गाडी अज्ञात चार जणांनी अडवून खाजगी फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट असल्याचे सांगून गाडीचे हप्ते चुकल्याचे सांगून सदरची दुचाकी पार्किंग यार्डमध्ये जमा करण्यामागे जमा करण्याचे सांगितले व त्यांचा व त्याचा चार्ज बारा हजार रुपये भरावा लागेल असे सांगितले व पैसे न भरल्यास बहिणीस हातपाय बांधून कोंडून ठेवण्याची धमकी दिली. पैसे देण्यास असमर्थता दाखवल्यावर बळजबरीने त्यांच्याकडून आठ हजार रुपये ऑनलाईन काढून घेऊन सदरचे पैसे थकीत हप्त्यात जमा होणार नसल्याचे सांगितले, तर त्यांच्या दुचाकीच्या नंबर प्लेटचे नुकसान केले, तर घेतलेल्या पैशाबाबत कुणासमोर वाच्यता केल्यास बहिणीला जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची माहिती त्यांनी महात्मा गांधी चौक पोलिसांना दिली. माहितीप्रमाणे तात्काळ पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. घटनास्थळी भेट देऊन तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हेगारांचा शोध घेऊन आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार वरील चौघांनीच हा जबरी चोरीचा गुन्हा केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी पथके पाठवून वरील चौघांना तात्काळ ताब्यात घेतले. गुन्हा घडल्यावर अवघ्या दोन तासात पोलिसांनी या गुन्ह्याचा उलगडा केला आहे. फायनान्स कंपनीचे कोणतेही अधिकार नसताना वाहनांना रस्त्यात अडवून वाहनाची चावी काढून वाहन जप्ती अथवा धमक्या देऊन वाहन घेऊन जाण्याचा बनाव करणाऱ्या व वाहनधारकांना लुटणाऱ्या अथवा फसवणुकीला बळी पडू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. वाहन जप्तीच्या नावाखाली पैसे अथवा वस्तूची मागणी केल्यास तात्काळ एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. सदरची कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्या पथकाने केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन. फायनान्स कंपनीचे वसुली एजंट असल्याचे भासून वाहन चालकास थांबवून त्यास हायवेवरती लुटण्याचा प्रकार घडला होता. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे तीनशे अठरा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन येथे येताच दोन तासाच्या आत महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील देवी पथकाने यातील आरोपींचा कुठलाही ठाव ठिकाणा इत्यादी माहीत नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन आरोपींना दोन तासाच्या आत अटक केली होती. आरोपींना माननीय न्यायालयाकडे हजर करताना आरोपींना न्यायालयाने दोन दिवस दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले दोन्ही वाहने तसेच गुन्ह्यात चोरी झालेली लुबाडलेली रक्कम आठ हजार रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. यात माननीय पोलीस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक Kalpana Baravkar madam, S D P O माननीय प्रवीण गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या टोळीबाबत आम्ही कारवाई साठी प्रयत्नशील होतो. या गुन्ह्यातील फिर्यादी यांना थकीत हप्तेच्या ऐवजी कमी रक्कम घेऊन सेटलमेंट करण्याच्या प्रयत्नामध्ये आरोपींनी लुटमार केल्याची घटना घडली होती. आम्ही याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करत आहोत की अशा प्रकारे जर वाहनाची किंवा इतर रिकव्हरीच्या बाबत कुणीही फसवणूक करून किंवा लुबाडणूक करून किंवा लुटमार करण्याचा प्रयत्न करत असल्यास आपल्याला भासून आल्यास, निदर्शन आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बाराला संपर्क करायचा आहे किंवा तात्काळ सांगली जिल्हा नियंत्रण कक्षाला आपण संपर्क करून याबाबत माहिती द्यायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन अशा प्रकारे कार लुटमार करणाऱ्या टोळींवर यापुढे देखील कठोर कारवाई करणार आहे.